आज आपण इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने, काय सांगा?
सध्या पवित्र रमजानचा महिना या ठिकाणी चालू आहे. त्यानिमित्तानं मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आज लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या आमच्या पक्षाच्या वतीनं लातूरमध्ये सूरज शाहोली दर्गा इथे आम्ही या ठिकाणी मुस्लिम बांधवासाठी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. लातूर शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील मुस्लिम समाजाचे मान्यवर या ठिकाणी आज या इफ्तार पार्टीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि खूप चांगल्या वातावरणामध्ये ह्या दर्ग्यामध्ये आज हा इफ्तार पार्टीचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि खूप आनंदानं या ठिकाणी मुस्लिम समाज हा जो महिना आहे तो त्यांचा खरं तर उपवासाचा हा महिना असतो. ह्याच्यामध्ये खरं तर आपल्या भाषेमध्ये खूप पुण्याचं काम ह्या महिनाभरात मुस्लिम समाजाच्या वतीनं केलं जातं. त्याच्यासाठी मुस्लिम समाजाला शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांनी करत असलेल्या ह्या सर्व उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता. त्याचबरोबर आज लातूर शहरातलं एक काय म्हणायचं त्याला, दर्ग्याला काय सुप्रसिद्ध असा हजरत शैफुल्ला कादरी दर्ग्यावर आज आम्ही येऊन सर्वात अगोदर त्या ठिकाणी चादर चढवली आणि त्यानंतर मग या ठिकाणी नमाज पठण झालं आणि मग या ठिकाणी आम्ही उपास या ठिकाणी सोडलेला आहे.